हा, ह्याचं काढ. तळणाऱ्याचं काढ बाबा, हे माझं नको काढू. आणि 100च्या वर ऑर्डर असली तर.
काय गेला होता? आजच इलास ना? आजच इलास ना? हा, माहिती आहे, 4 दिवस झाले. तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पोहोचलो वरेरीत. तर वरेरीत भावई देवीचा आता मंदिर असतं ना, थंयसरलो सप्तो असा, म्हणजेच थंयसरला ग्रामदैवत असा वरेरीचा. वरेरी ह्यो गाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तर हैसरलो जो सप्तो असा, त्या सप्तोच म्हणजे वर्धापन दिनासाठी आज आपण हैसर आलो. आणि ह्याची काय मजा ना ती तुम्ही बघा, कारण दरवर्षी हे सप्ते असतात. आणि सप्ते बोललो तर मग फक्त सप्ते नाही, तर एक उत्साह असला, याच्यात बरीच भजन मंडळी वगैरे येतात, दिंड्या येतात, काही सीन सिनेरी असतात. आणि ही अशी जी मजा ती तुमका फक्त गावीच बघूक मिळत. तर मग होप सो ह्यो जर प्रयत्न तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी_कायपण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो चला, ह्या जरा सप्त्याची पण मजा घ्या आणि इतर जे काही सप्ते असतील ते ह्यांच्या लागोपाठ असतील त्यांची पण मजा घ्या. आजचं जे कॅरेक्टर आहे ना ते बघा, ह्याच्यात दिसतंय. तर ह्यावेळेस जो आता आपण ज्यांच्याशी बोललो ते या मंडळाचे अध्यक्ष असतात आणि त्यांच्यासोबत आपण बोललो, चर्चा केला आणि त्यांच्याकडून माहिती घेतला. तर मग आता तो सीन जो असा ना तो हैसर मग आता प्रस्तुत होणार असा, म्हणजे सदर सादर होणार असा. तर तो सीन आपण बघून घेऊया.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. या नाव त्याचं अफजल खाने. पुणे शिवबाला टाकतो चिरडून. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
तथास्तु.
गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी काठीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आम पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
<laughs> आओ, आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
पूजेसाठी चाललोय मी खास. मंदिराच्या आतल्या बाजूला जर गेलो आपण तर मग आतल्या बाजूला आता बघा थंयसर सुरुवातीक असं पहिलीच असा. थंयसर पालख्या ठेवलेल्या असतात सगळ्या असं. आपण जे वरेरीत इलाव ना, तर मग आपली जी ग्रामदैवता असा वरेरीची भावई देवी, तर त्या मंदिरात इलाव आणि मंदिरात इल्यानंतर मग आपल्या काही मानकरी आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार. चर्चा करणार तर मग जाणून घेऊचा असा की आपल्या रूढी परंपरा ज्या आल्या आहेत ना, वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत, याची सुरुवात कशी होता सकाळच्या दिवसापासून, ते आपण जाणून घेऊया. तर मग आपण आता ह्यांच्याशी चर्चा करूया. आधी नाव सांगा भाऊ, तुमचं नाव कसा?
माझं नाव विश्राम राजाराम सावंत.
विश्राम राजाराम सावंत.
सावंत.
हां, आणि तुमचं नाव?
सदाशिव भास्कर सावंत उर्फ बाबू सावंत.
सावंत. आणि तुमचं नाव?
बाबा दीपक विष्णू घाडी.
दीपक विष्णू घाडी. आणि तुमचं नाव?
सदाशिव घाट.
अच्छा, सदाशिव घाडी. तर मग हे मानकरी असतात आणि ह्यांच्यासोबत चर्चा करूया. तर मग सुरुवात आपण सकाळपासून जी करतो ना, ती कशी करतो ती सांगा.
तर मी नमस्कार, मी सदाशिव भास्कर सावंत उर्फ बाबू गावकर. मी आपल्या दोन शब्द सांगतो की दरवर्षीप्रमाणे कार्तिकी एकादशी या आळंदी यात्रा या दिवशी या भावईदेवी मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे 7 पराचा हरिनाम सप्ताह साजरा केला जातो.
हां.
हा सप्ताह 12-5 मानकरी आणि यातील सर्व गाव ग्रामस्थ एकत्रित येऊन मंदिराच्या आईच्या हुकुमाने या ठिकाणी पांडुरंगाची हरिनामाची स्थापना केली जाते ब्राह्मणाच्या मंत्रघोषाने.
हां.
त्यानंतर इथे आरती वगैरे होतात व नंतर हे कार्यक्रम झाल्यानंतर गावातील आमच्या प्रत्येक 6 दिंड्या आहेत, त्याप्रमाणे एक एक दोन दोन तासाने एक एक दिंडी या ठिकाणी कार्यक्रम हरिनाम साजरा केला जातो.
साजरा केला जातो.
तसेच रात्री 10 वाजल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक वाडीतील रंगीत दिंड्यांचे कार्यक्रम आयोजित केले जातात व तिथे या ठिकाणी भाविक लोक, मानकरी, ग्रामस्थ व पंचक्रोशीतून लोक इथे येऊन या भावई देवीच्या दर्शनाला येतात व ही नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी आई भावई देवीची ही दिंडी आहे, असं मी तुम्हाला दोन शब्द सांगतो आणि माझी वाणी संपवतो.
ते जातात. हां, धन्यवाद. तरी पण आपण जे बोलताव ना की नवसाला पावणारी, तर मग नवस फेडूक मग हैसर बरेच लोक येत असणार.
येतात.
बरं, हे नवस मग फेडले जातात, बोलले जातात, तर मग ही कसं असता?
तर या ठिकाणी येणारे भाविक जे कोण अडीअडचणीवाले असतात, काही असतात, ते नवसा येतात या देवीकडे, साडी चोळीचे नवस बोलतात, विठीचा नवस बोलतात.
हा,
असे नवस बोलून की जर माझं काही काय पूर्ण झालं तर मी पुढच्या वर्षी येऊन हे तुझे काय तर साडी चोळीचं मी तुझी नवस पूर्ण करेन, असे नवस बोलतात. त्याप्रमाणे ही आई हे इथल्या वसाच्या गाराण्याने सांगणं करून हे नवस इथे केले जातात. नंतर ते एक वर्षानंतर ते भाविक येऊन आपले नवस इथे फेडतात व आपली मागची कामं मनोभावाने आमची पूर्ण झाली असे सांगून आम्हाला सांगतात. असे या ठिकाणी नवसाची फेड केली जाते.
धन्यवाद. तरी आता ह्यो जो उत्सव असा ना, ह्यो उत्सव म्हणजेच ही जी परंपरा असा ही बऱ्याच वर्षापासून चाललेली असा, तर एक साधारण अंदाज सांगू शकतास की किती जुनी परंपरा असा ती, किती जुनी परंपरा असा, म्हणजे किती वर्षापासून आपण?
पण कमीत कमी आता जर आमच्या आता 64 वय चालू आहे माझा जवळजवळ 64 वय चालू आहे.
हा
म्हणजे जवळजवळ 100 वर्षाच्या पूर्वीपासून हे आमची जवळजवळ पूर्वीपासून जी आमची ही आता जी परंपरा जी चालू आहे ते एका आमच्या गावातले सर्व मानकरी, ग्रामस्थ आणि आपले संपूर्ण आमचे गाव एका विचाराने, एका मनाने, कोणाचं भांडण तंटण नाही, काय नाही, मोठ्या थाटामाटात हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो, साजरा केला जातो.
हा चालू आहे. हा हम्म हम्म साजरा केला जातो. धन्यवाद, खूपच छान. आणि आपण जे बोलताव की नवसात पावणारे वगैरे, तर मग ह्या ज्या जागृत देवस्थानं असतात ना, ही कोकणात आपल्याला बघूक मिळतात आणि तेवढी आपण जोपासली असावं, हे सगळ्यात चांगलो कार्यक्रम असा. म्हणजेच काय की आपल्या नवीन पुढच्या पिढींका हे माहिती असू गोया, हे त्यांच्यापर्यंत पोहोचू गोया, किंवा निव्वळ एक प्रयत्न असा.
हो हो.
तर मग तुम्ही दिला ती माहिती
आणि त्याची आम्ही आतापर्यंत आम्ही पाळणूक ठेवलेली आहे. मनोकामना एका विचाराने, एका भावाने, सर्व आम्ही एका विचाराने सर्वांनी.
खूपच छान, खूपच छान.
हा हा.
तर मग धन्यवाद, तुम्ही जी माहिती दिलात, मी आभारी आहे. खूपच छान. चला, thank you.
तर ह्या अशा प्रकारे नवस फेडले जातात. तांदूळ म्हणजेच खणा नारळाने ओटी भरलेली जातात जी देवीची. त्याचप्रमाणे जसं बोलले की साडी चोळी किंवा इतर जे काही सांगितलेले असतील ते नवस पूर्ण झाल्यानंतर मग हे अशा प्रकारे नवस फेडले जातात. होय ना हो गुरुजी? अशा ना प्रकारे नवस फेडले जातात. आता एकंदरीत ही जी नवसाची लाईन आहे ना ती आता चालू झाली असा. आता हे नवस फेडूक लागलेत ना एवढे सगळे जण आणि दर्शनासाठी. धन्यवाद. बघा दरवेळेस दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण अरे बापरे, आताशे 9:30 वाजले असत आणि 9:30 वाजताच हे बघा सगळ्या टोपल्या रिकामा झाल्या असत, खाजा संपला असं. आणि खाजासाठी एकमेव असं मी तर मानतोय की ज्याचा नावावरतीच पूर्ण खप होता ते आपले हे शेठ पारकर शेठ, बरोबर ना? तर मागच्या वर्षी पण यांका घेतलं होतं की हे काहीतरी तुमची सिक्रेट रेसिपी असणार की ज्याच्यामुळे ना ह्या पटापट संपता. अजून 12 पण वाजले नाहीत, 12 बोललो तर मग सप्त चालू झालो आणि संपत इलो बाबा असं बोलू शकता. पण अवघ्या सुरुवातीच्या 4 तासामध्ये हे सगळं संपून जातं. तर मग असू दे, आई अन्नपूर्णेची तुमच्यावरती जशी कृपा ना तशीच पुढे कृपा राहू दे, ही सदिच्छा असा. आता आपल्या ठिकठिकाणी स्टॉल लागलेले दिसतील आणि हैसर पण हे असत. तर मग काही ठिकाणी हे बनवले जातात. आपण खाजा हैसरच बनवला होता ना, तर मग ही खाजा असंच बनवलं जातं. पॅक पण हयच करतो आपण, फक्त खाजाच ना, फक्त खाजा आपण बनवला जाता ना तसा,
बाकी सगळं आमच्या फॅक्टरी.
पॅकिंग असतं, ठीक असं. तर मग हे असे स्टॉल लागले जातात. आणि पुढे बघूया आपण आता ह्या वर्षी अजून काय स्टॉल वगैरे असत काय, आणि मागच्या वर्षी म्हणजेच किंवा दरवर्षी आपल्या जे ओळखीचे भेटतात चेहरे ते तसे असत काय ते पण बघूया. हे घाडीगावकर त्यांचा पण स्टॉल लागलेला असं. आणि आपला आवर्जून सांगण्याचा एकमेव
दुकान चालू केलं ना काकी.
या वर्षी अरे पण इकडे नंबर कसं काय चुकलो, पहिला नंबर होता आपलं. हे बघा
काय म्हणता?
एवढा मागे तर मी बोलले पुढे तकडे काहीतरी असतात म्हणून मी शोधून शोधून आलोय. चला बाकीचे स्टॉल बघूया. हे बघा, जत्रेत आलो आणि जत्रेत जर स्टॉल नसतील तर मग कसं चालत? तर मग खेळण्यांचे स्टॉल असतातच, सोबतच सोबतच कपड्यांचे पण स्टॉल असतात, खेळण्यांचे तर भरपूर स्टॉल असतात, इमिटेशन ज्वेलरी असा, चप्पल, खेळणी, तर मग हे जकडे तकडे जास्त जाऊन खेळणीच दिसतात हे सर. आणि आत्ता सुरुवात असा, नुसती सुरुवात होती तेव्हा मी ह्या सप्त्यात आला हे सर. आणि मग हैसर ना पुढे जाऊ आता आपण. चला, सप्तो आता सुरुवात होता आणि आता गर्दी वाढत. आपण आपल्या अजून एका सप्त्यात जायचं असा, म्हणून मग आपण हैसर ना चलतलो आता. बरं, तुझं नाव काय? हा, अभय दुसनकर. आणि तुझे सोबतचे मित्र कोण असत?
आर्यन कानकेकर.
विजय, विजय थोटम. तुझं नाव? विजय थोटम. आणि कोण होते? अरे ये समोर. हा, तुझं नाव काय? विनय थोटम. आणि चौथो भेटू गोया, नाहीतर मग त्याचं नाव काय आता सांगा तुम्ही. काय नाव असा त्याचा? आर्यन कानकेकर. हे चौघ जण मित्र असत, पण मग चौकडी चांगली असा आणि हे मैत्रीत चालता, तशीच ही मैत्री पुढे राहू दे ही सदिच्छा असा. अशीच मैत्री टिकून ठेवा रे शेवटपर्यंत. हलकी मस्ती करत होते ना, मस्तीत पकडलंय. आणि मग आता ते पण तुमच्या समोर येतील, बघा काय मस्ती चालता. ही अशीच मस्ती राहू दे, चालू दे आणि त्यांच्यावरती असंच आशीर्वाद सदा बनवून राहू दे, ही सदिच्छा असा. आता चला आपण हैसरच चाललो, म्हणजेच व्हिडिओ हैसर संपवत आहे. म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा घराणा की माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर KOKANASATHI_ KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.
खान यडबायला इतक्यात महाराज आला.
मामी ऐसर असा, मामा ऐसर असत. मामा, ओ मामा, हा हे बघा मामा दरवर्षीप्रमाणे भेटतात, प्रत्येक ठिकाणी भेटतात. तर मग हे असत हैसर आणि हे आपली परी असं हैसर. आज लेझिम खेळत नाही हा, पण मग लेझिम खेळताना ही नंतर भेटतील आपल्या, तेव्हा आपण एका पुन्हा टिपून घेऊया हा आपल्या कॅमेऱ्यात. आता तात्पुरतो बाय बाय.